शासनाचे काम करून 8 वर्ष झाले असताना आणि अनेकदा पत्रव्यवहार करूनही बिल मिळत नसल्यामुळे आणि प्रशासनाकडून प्रतिसादही मिळत नसल्यामुळे कर्जत शहरामधील आशिष बोरा यांनी उपविभागीय अधिकारी यांच्यासमोर आत्मदहन करण्याचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. कर्जत नगरपंचायतच्या 2015 साली झालेल्या निवडणुकीचे व्हिडिओ चित्रीकरण करण्याचे शासकीय टेंडर आशिष बोरा यांना श्रद्धा सर्व्हिसेस फर्मवर घेतले होते. सदर काम पूर्ण करून बिलाची अनेकदा मागणी केली, मात्र अद्यापर्यंत नगरपंचायतने सदर बिल दिलं नाही. या बिलाची कागदपत्र सापडत नसल्याबाबतचं प्रशासनानं नुकतंच कळवलं आहे. नगरपंचायतची निवडणूक 2021 आणि 22चे व्हिडिओ चित्रीकरण करण्याचे टेंडर बोरा यांनी घेतले होते. टेंडरचे बिल सादर केल्यानंतर त्यातील 30% रक्कम नगरपंचायतने दिली आणि त्यानंतर 3 वर्ष होऊनही उर्वरित बिल मिळत नाही. कर्जत नगरपंचायतमधील अधिकारी कागदपत्रांची फेरफार करून आणि इतर लोकांचा संदर्भ जोडून विनाकारण वादविवाद निर्माण होईल अशी परिस्थिती जाणूनबुजून निर्माण करत असल्याचा आरोप आशिष बोरा यांनी केला आहे. या प्रकरणी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी कर्जत यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी कशाप्रकारे बनावट कागदपत्र तयार केले आहेत हे सविस्तर लिहिलं असून 1 ते 9 मुद्द्याद्वारे दाखवून दिलं आहे. या प्रश्नावर 1/7/2024 रोजी बोरा यांनी नगरपंचायतसमोर उपोषण केल्यानंतर नगरपंचायतमधील फाईलमध्ये अनेक बोगस कागदपत्र असल्याचं पाहावयास मिळाल्यानंतर तेथील कागदपत्रांच्या फाईलची नक्कल घेऊन आंदोलन संपवलं आणि यानंतर त्यांनी उपविभागीय अधिकारी कर्जत यांना निवेदन देऊन 10 तारखेपर्यंत या प्रश्नी कारवाई न झाल्यास 11 जुलै रोजी आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर या निवेदनावर कर्जत तालुका पदवीधर पत्रकार संघाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आला आहे. याप्रसंगी पत्रकार दत्तात्रय उकिरडे, विजय सोनवणे, बबन म्हस्के, सुनील कांबळे आणि आशिष बोरा आदी हजर होते.
मी आशिष बोरा, कर्जत. कर्जत नगरपंचायत निवडणुकीच्या 2015 साली मी शासकीय टेंडर घेतलं होतं. व्हिडिओ शूटिंगचं या टेंडरनुसार मी संपूर्ण व्हिडिओ शूटिंग करून सदरचं काम पूर्ण केलं. त्याचं बिल मी 2015 साली सादर केलं होतं. त्याची पोच माझ्याकडे आहे. त्या कामाचं अद्याप पावेतो मला बिल मिळालेलं नाही. नुकतंच 8 दिवसापूर्वी कर्जत नगरपंचायतने सदर बिलाची फाईल कार्यालयात आढळत नसल्याचं मला कळवलेलं आहे. याचा अर्थ सदरचं बिल मला मिळण्याची शक्यता दुरावलेली आहे.
2021-22 साली ही कर्जत नगरपंचायतच्या झालेल्या निवडणुकीचं व्हिडिओ शूटिंग करण्याचं टेंडर, शासकीय टेंडर मी घेतलं होतं. सदर कामाचं दोन टप्प्यात झालेले चित्रीकरणाचं एकत्रित बिल मी नगरपंचायतला सादर केलं होतं. त्यानंतर नगरपंचायतनं ते बिल जमा करून घेतलं, त्याच्यावर प्रक्रिया केली. 3 महिन्यानंतर मला त्यातील 30% रक्कम देण्यात आली होती. तोपर्यंत त्यांना माझे दोन्ही टप्प्यात केलेली कामं मान्य होती, याबाबत त्यांनी कुठलाही पत्रव्यवहार मला केलेला नव्हता. मात्र काही महिन्यानंतर, जवळजवळ 2 वर्षांनंतर त्यांनी मी दुसऱ्या टप्प्याचं कामच केलं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. याबाबत मी शासकीय यंत्रणेकडे पाठपुरावा करत होतो. नगरपंचायत मुख्याधिकारी असेल, उपविभागीय अधिकारी असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांना मी पत्रव्यवहार करत होतो. डिसेंबर 2023 म्हणजे सरासरी 16-17 महिन्यानंतर मी जो प्रांताधिकारी यांना, उपविभागीय अधिकारी यांना जो पत्रव्यवहार केला होता त्यानुसार मुख्याधिकारी कर्जत यांना समक्ष कागदपत्र घेऊन उपविभागीय अधिकारी यांनी कार्यालयात बोलवलं होतं आणि खुलासा करण्याच्या बाबत आदेश दिले होते. सदर खुलासा करताना आत्ताचे मुख्याधिकारी कर्जत यांनी जे वरिष्ठांना म्हणून उपविभागीय अधिकारी यांना पत्र दिलं आहे त्याच्यामध्ये इतर लोकांचा माझ्या कामामध्ये सहभाग असल्याचं दाखवून वरिष्ठांची दिशाभूल केलेली आहे. याच वेळी त्यांनी इतर कुठलाही मात्र त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही. या सगळ्या अनुषंगानं नुकतंच मी 1 जुलै रोजी नगरपंचायत कर्जत यांच्यासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी अधिकारी अजय साळवे आहेत, ते मला न्याय देतील असं माझी धारणा होती आणि जिथं आपली धारणा असते किंवा जिथं न्याय मिळेल असे अपेक्षा असते तिथं माणूस आंदोलन करत असतो. परंतु ज्यावेळी आंदोलन केल्यानंतर त्यांची कागदपत्रे माझ्या समोर आली त्यावेळेस असं लक्षात आलं की नगरपंचायतच्या फाईलमध्ये अनेक बोगस कागदपत्र माझ्या या बिलाच्या फाईलमध्ये जोडलेले आहेत. त्यावेळी चर्चा करताना अनेकांनी सहकार्यांनी मला पाठिंबा देणाऱ्या अनेकांनी हा सगळा प्रकार पाहिला, उघडकीस आला आणि त्यावेळेस मग मी त्या सगळ्या फाईलची प्रमाणित एक प्रत माझ्याकडं घेतली आणि मी मग माझं उपोषण मागे घेतलं. कारण ज्या अधिकाऱ्यांकडून आपण अपेक्षा व्यक्त करतो आहोत तो अधिकारी जर आपल्याला न्याय देऊ शकत नसेल किंवा तो इतरांना वाचवण्याचा प्रयत्न करत असेल, तो वेगळंच काहीतरी सांगत असेल तर त्याच्या पुढे बसण्यात काही अर्थ नव्हता. त्यामुळे मी माझं उपोषण त्यावेळेस मागे घेतलं आणि तिथून पुढे 10 दिवसाची मुदत देऊन जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. मी 10 तारखेपर्यंत प्रशासन यावर काय कारवाई करते हे पाहणार आहे आणि अन्यथा 11 जुलै रोजी मी आत्मदहन आंदोलन करणार आहे. आता अनेक जण मला म्हणतात की इतका टोकाचा विचार का? मुद्दा हा आता फक्त पैशाचा राहिलेला नाही, कारण पैसे तर काय ते आज ना उद्या शासकीय काम आहे, ते मिळणार आहेत. मी 15 पासूनचं बिल माझं आतापर्यंत राहिले तर मी पाठपुरावा करतोय. मी याचा कुठेही बाऊ केला नाही. मी स्वतः पत्रकार असून मी त्याची कधी बातमी लिहिली नाही, कारण माझं तत्व आहे की मी जिथं काम करतो तिथं मी माझी पत्रकारिता वापरत नाही. माझी पत्रकारिता मी इतरांच्या कामासाठी वापरतो. मी माझ्या शक्यतो माझ्या कामात मी आतापर्यंत कधीच पत्रकारितेचा वापर केलेला नाही. मग अशा वेळेस हे जे त्रास दिला जातोय, मुद्दामून माझी फाईल घाळ करणं, माझ्या कामामध्ये इतरांना ॲड जोडणं आणि त्याच्यामुळे माझं बिल रखडवणं, आमचे वाद आहेत असं प्रकर्षानं वरिष्ठांना सादर करणं, हे सगळं का होतंय? तर त्याच्या मागं हेच कारण आहेत की मी पत्रकारिता करतो, माझा स्वभाव, माझ्या कामकाजाची पद्धती हे सगळ्या कर्जत तालुक्याला माहिती आहे. पण म्हणून मुद्दामून मला त्रास देण्याची भूमिकेतून प्रशासन हे काम करतंय का? आणि मग हे करत असताना जर विद्यमान जे मुख्याधिकारी आहेत अजय साळवे यांनी जे वरिष्ठांना पत्रव्यवहार केलाय त्यामध्ये कुठेही दुसऱ्या टेंडरचा उल्लेख केलेला नाही किंवा दुसरं टेंडरचं कागदपत्र फाईलला आहे आणि त्यामुळे संभ्रम निर्माण झालाय असं ते वरिष्ठांना सांगत नाहीत. याचा अर्थ जी कागदपत्र मागची झाली ती या पत्र देण्याच्या नंतर तयार करण्यात आली हे उघड उघड दिसतंय. याशिवाय जे कागद तयार केलेत मग त्याच्यामध्ये तुलनात्मक टेंडर जे तिघा जणांनी भरलं होतं त्याचा तुलनात्मक तक्ता करताना 2 नंबरचं ज्यांनी टेंडर होतं त्याला 3 नंबर दाखवण्यासाठी रक्कम वाढीव टाकणे असेल किंवा करारनामा केलेलाच नसताना करारनामा दुसऱ्या एजन्सीशी केलाय असं दाखवणे असेल, मी तोंडी नकार दिलाय दुसऱ्या टप्प्याचं काम करायला अशी एक नोट करून ठेवलेली असेल, हे सगळं काम त्यावेळेसचे मुख्याधिकारी गोविंद जाधव होते यांच्या सहीने केल्याचं दिसतंय. म्हणजे याचा अर्थ या माझ्या प्रकरणामध्ये हे दोन्ही मुख्याधिकारी सहभागी आहेत आणि माझा स्पष्ट आरोप आहे की यांनी माझा मानसिक छळ करण्यासाठी, मला त्रास देण्यासाठी ही भूमिका ते घेतायत. हे कुणाच्या सांगण्यावरून करतायत, कशामुळे करतायत हा संशोधनाचा विषय, त्याच्यात मला पडायचं नाहीये. ह्यांनी यांची जबाबदारी पार पाडणं गरजेचं होतं, प्रशासकीय अधिकारी म्हणून यांनी काम करणं गरजेचं होतं, ते त्यांनी केलं नाही, हा मुख्य मुद्देश आहे. हे करत असतानाच मग मी आत्मदहन आंदोलनावर का आलो, तर आतापर्यंत मी अनेकदा पाठपुरावा केलेला आहे, लेखी पत्रव्यवहार केलाय, त्याला जर प्रतिसाद देत नसतील, मी वरिष्ठांकडे पाठपुरावा करतो, हे कुणीच पाहायला तयार नाही, असा मी एक मुद्दा तुमच्या समोर मांडणार आहे.
आपण वरिष्ठांकडे पाठपुरावा का करतो की खालचे अधिकारी ज्यावेळेस आपल्याला प्रतिसाद देत नाहीत, आपल्यावर अन्याय करतात, आपलं दाद मागतो ते प्रतिसाद देत नाहीत, त्यावेळी आपण वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करत असतो. यावेळी वरिष्ठ अधिकारी जे म्हणून घेतात स्वतःला, त्यांची जबाबदारी असते की त्या प्रकरणाचा चौकशी करणे आणि त्याच्यावर साधक बाधक निर्णय देणे. परंतु आत्ताच्या घडीला काय होतंय की कुणीही, मीच असे आहे असं नाही, कुणीही वरिष्ठांकडे अर्ज दिला की ते फक्त त्याला एक कव्हरिंग लेटर लावतात आणि खालच्यांना कळून टाकतात की हे तुमचं असं असं आहे आणि त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या आणि याच्यावर आमचा अहवाल कळवा. पण तो अहवाल परत आला का, त्याच्यावर खरंच त्या माणसाचं समाधान झालंय का, हे पाहिलं जात नाही. ह्यामध्ये वरिष्ठ सुद्धा खूप मोठे जबाबदार आहेत असं मला वाटतंय. म्हणून मी हा शेवटचा पर्याय म्हणून माझं हत्यार उपसलंय. ह्याच्यावर मला माहिती आहे हा आत्मदहन करणे हा गुन्हा आहे, मला ते मान्य आहे. परंतु जर तुम्ही कुठल्याच मार्गाने जर सर्वसामान्यांना न्याय देऊ शकत नसाल, तुम्ही जर वरिष्ठ म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत नसाल, तर मला हे सगळं प्रकरण माझ्या अंगावरच घेऊन मला लढावं लागेल. एक लक्षात घ्या, तुम्हीही अनेकांनी अनेक वेळेस तक्रारी अर्ज केले असतील, त्याला दाद मिळाली नसेल तर तुम्ही वरिष्ठांकडे पत्रव्यवहार केला असेल, तुम्ही पहा तुम्हाला काय उत्तर वरिष्ठांची दिली आहेत आणि तरी तुम्ही गप्प आहेत. म्हणून मला जी सर्वांना ह्या निवेदनाद्वारे विनंती आहे की कुठंतरी आपल्याला ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढावं लागेल. ह्या व्यवस्थेमध्ये वरिष्ठांची जबाबदारी वरिष्ठांना दाखवून द्यावी लागेल. फक्त आपण त्यांना साहेब साहेब करून जो मान सन्मान देतोय त्यांनी त्यांची जबाबदारी ही पाळली पाहिजे. त्यांना कोणता अधिकार आहे हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे, त्यांचं कर्तव्य काय आहे हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तुम्हाला शक्य नसेल पण एक दिवस स्वतः वेळ काढा, एक दिवस प्रत्यक्ष येऊन माझ्याकडची कागदपत्र बघा, मला कशा पद्धतीने त्रास दिला जातो हे पहा. हे मुद्दामून मानसिक त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी संपली आहे. आणि जर मी लोकांच्यासाठी काम करत होतो इतक्या दिवस, तुम्ही पाहताय मी इतक्या दिवस लोकांच्यासाठी बातम्या लिहित होतो, तुम्हीच उद्या भविष्यात म्हणणार आहेत की स्वतःचा प्रश्न सोडवू शकला नाही तर तू इतरांचे काय काम करतोयस, म्हणजे माझा तिथून पुढच्या काळात आत्मसन्मान ढासळणार आहे. मला लोकांना कसं तोंड द्यायचं हा प्रश्न माझा निर्माण होणार आहे आणि म्हणून माझ्या पुढे कोणताही दुसरा पर्याय राहत नाही, मला आत्मदहन करावंच लागणार आहे.